सध्याच्या थंड वातावरणामध्ये काहीतरी गरम गरम आणि हेल्दी पिण्याची इच्छा होते आणि लहान मुलांच्या पण पोटात भाज्या जातात. तर हे मी लहान मुलांसाठी सूप दाखवते आहे, गाजराचं आणि शेवग्याच्या शेंगांचं. इथे एक मोठं गाजर घेतलं आहे आणि एक शेवग्याची शेंग घेतली आहे, तर ते सोलून घेतले आणि त्यांचे छोटे काप करून घेतलेत. मग त्यात कुकरमध्ये शेवगा आणि गाजर घेऊन त्यात एक छोटासा कांदा घातला आहे, एक लसणाची पाकळी घातली आहे, जिरं घातलं आहे, मीठ घातली आहे, हळद घातली आहे आणि पाणी घातलं आहे. आणि कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. वाफ काढून आधी बघून घ्यायचे, छान मऊ शिजल्यानंतर ते थंड करून घ्यायचे आणि मग मिक्सरमध्ये ते छान बारीक करून घ्यायचं आहे आणि मग गाळणीत व्यवस्थित तो पल्प काढून घ्यायचा आहे. आणि याच्यात तुम्हाला जेवढं हवं तेवढं पाणी मिक्स करायचं आहे. नंतर फोडणीसाठी कुकरमध्ये तूप घालायचं आहे, त्यात जिरं घालायचं आहे, तीन काळी मिरी घातली आहे, हिंग घातलं आहे आणि मग त्यात सूप घालायचं आहे. सूप घातल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी चेक करायची, जर अजून पातळ हवं असेल तर थोडं पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. तुम्ही इथे थोडासा मिरचीचा तुकडा पण टाकू शकतात फोडणीत आणि मस्त गरम गरम लहान मुलांना प्यायला द्यायचं आहे. कसं वाटलं नक्की सांगा. लहान मुलं भाज्या खायला खूप कंटाळा करतात किंवा ते नाकं मुरडतात. आमची किट्टू तर भाजी पोळी दिली ना खायला तर अर्धा पाऊण तासाशिवाय तिचं जेवणच होत नाही. सारखे तिचे गाल दाबून तिला चावायला सांगावं लागतं. तर मी इथे तुम्हाला पंपकिनचं सूप दाखवते, लाल भोपळ्याचं. चवीला अप्रतिम लागतं आणि लहान मुलं पण आवडीने खातात. आधी लाल भोपळ्याची साल काढून घ्यायची आहे, कट करून घ्यायचं आहे. इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतला आहे आणि मग त्यात एक छोटासा कांदा, तीन चार लसणाच्या पाकळ्या, जिरं आणि पाणी टाकून त्याच्या शिट्ट्या घेऊन घ्यायच्या कुकरमध्ये तीन चार. आणि मग छान मऊ शिजल्यानंतर मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून घ्यायची, गाळायची अजिबात गरज नाही आहे. नंतर कुकरमध्ये फोडणीसाठी तूप घालायचे, मोहरी घालायची, हिंग घालायचं आहे आणि जर तुम्ही मोठ्यांसाठी करत असाल तर इथे चटणी किंवा ला हिरव्या मिरच्या तुम्ही टाकू शकतात. आणि मग सूप टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं, थोडीशी साखर टाकायची चवीला आणि वाट घट्ट वाटत असेल तर याच्यात थोडं पाणी टाकू शकतात आणि लहान मुलांना भातासोबत, पोळीसोबत किंवा गरम गरम प्यायला द्यायचं, ते आवडीने खातात. बाय.